पंचवीस किलो चिकन बघा, अर्धा टोप झाला आहे. आता व्यवस्थित त्याला मसाला लागला पाहिजे. तर आम्ही आता आलेलो आहे फुनगुसमध्ये, डिंगणी फुणगूस. तर आज आहे आमच्या वाडीमध्ये दहा माघारी आणि आज आम्ही इकडे चिकन घ्यायला आलो. दशरथांचं इथे चिकनचं शॉप आहे. तर आज चिकन घेण्यासाठी एवढी मोठी बादली आणले. किती किलो सांगितलेलं चिकन?
पंचवीस किलो.
पंचवीस किलो. आज काय स्पेशल? चिकन वडे.
चिकन वडे, चिकन वडे, हळद उतरणी,
चिकन वडे ना? ओके. हळद उतरणी ज्याला आमच्याकडे बोलतात.
खास गवऱ्यांचं चिकन.
हो, काही ठिकाणी काय बोलतात, दहा हे दहा माघारी बोलतात आमच्याकडे.
धामाघारी धामाघारी धामाघारी.
हो, कटिंग करून ठेवलेलं आहे.
माझा पण फोटो येईल ना.
हो, तुमचा पण येणार. आणि ते वहिनी आणि दादा दोघं पण असतात चिकन शॉपवरती एका फुनगुसमध्ये. हा वरती गणपतीपुळ्याला गेला रोड ह्या साईडनी वरती, आणि हा इकडे गण आपला सरकारी दवाखाना.
वर देत होतो ना.
कुठे
झालं, बाकीचं काय घ्यायचंय?
दुसरं काय नाही, मला नाही काय घ्यायचं. तर दहा माघारी आज इथे आहेत. हे बघा, त्या दिवशी लग्न झालं नानीचं. हो आचारी, चिकनला फोडणी दिली का? दिली? आता देत आहे. सगळी तयारी चालू आहे.
इकडे आमच्या वाडीतल्या महिला वडे थापायला बसल्या आहेत. आज दहा माघाराचा कार्यक्रम आहे, हळद उतरणीचा. आज खास मेनू असतो तो चिकन वडे. तर जास्त प्रमाणात आज वडे बनले जातात. जेवढे खाल तेवढे वडे खायला मिळतात. चिकन आणि वडे हा खास मेनू असतो. आमच्याकडे पाच माघारी आणि दहा माघारी होतात. पाच माघारी हे नवऱ्याकडे होतात आणि दहा माघारी हे नवरीकडे होतात. आणि दहा माघारी हळद उतरणी ज्याला आपण म्हणतो त्याला खास जेवण असतं ते चिकन वडे याचं. आमच्या वाडीत पूजा असू दे किंवा लग्नकार्य, आमच्या वाडीतले आचारी हे सगळीकडे पुढेच असतात जेवण करण्यासाठी आणि त्यांच्या हाताला एवढी छान चव आहे. आम्ही पंक्तीत बसलो ना तर दोन घास जास्त जेवतो.
इकडे अंडा मसाला रेडी होतोय. जे चिकन नाही खाणार त्या त्या लोकांसाठी अंडा आहे.
होय, तेच कापायला दहा कांदे.
हे बघा इकडे चिकन पंचवीस किलो चिकन आज. म्हणजे पाणी टाकणार आहात?
नाही, पाणी नाही.
झाकण मारून ठेवताय.
हा
वाटण केलेला मसाला गेला आता.
तो नको.
चिकनसाठी खास वाटण केलेला मसाला. हे बघा सोमादा ढवळत आहेत.
चांगला फ्राय हो गया. काय सांगायला एवढं पाहिजे.
अंडा मसाला तरी बघा कसले सुटले.
हा
वरती पाणी देऊ जरा, पाणी सुटल.
सुटलंय पाणी. ही फोडणी देते.
हा मग त्याचे त्याचे फोडणी घातले.
फोडणी दिली मी अंड्याला. <laughs>
चल चल टाका ना.
पाणी देऊ जरा, टाक गरगरीत होईल जरा ते. मग काय करतो, तेल सुटलं पाहिजे जरा. मसाला आहे ना, आत्ताचा मसाला आहे.
आता ह्या बारक्या
मसाला आहे ना खास एकदम व्यवस्थित भाजला पाहिजे. हे बघा चांगला फ्राय झाला पाहिजे मसाला, तेव्हा तेवढी चिकनला टेस्ट येणार आहे.
लागत नसेल म्हणून पुढे चालतील ते. इथून लागत नाही एवढं कडेला. मग
आणि आचार्य अचानक सोडून गेले कुठे? हा पूजेच्या पाया पडायला?
पायाचं नव कोणता धक्का बिका लागला ना.
पाया पडून आलास?
नाही, पाय पण आलोय जायचं. जाऊ द्या, आम्हाला मुंग्यात जाऊ द्या. बरं आहे. देवाकडे जाऊन आलो. काय बघ
पाणी फक्त दोन लाकडं कमी कर.
लाकडा कमी जाते काय लाकडा.
चिकनला पाणी सुटलेलं आहे बघ, तो पाणी टाक. हे बघ त्याला पाणी बघ किती सुटलं, लगेच पाणी.
काय
पंचवीस किलो चिकन बघा अर्धा टोप झालाय. आता व्यवस्थित त्याला मसाला लागला पाहिजे. पहिलं मॅरिनेट करून ठेवलं होतं काय? तर ढवळायला कष्ट बघा किती घ्यावे लागतात. हे बघा, या साईडला फोडणी दिलेलं आहे, चिकन आहे ना फोडणी दिलेलं आहे. आणि त्या साईडला महिला वर्ग आमच्या वाडीतले सगळेजण आहेत ना तिकडे वडे वगैरे बनवत आहेत.
आमच्या वाडीत आज दोन कार्यक्रम होते. एक माझ्या भावाचं लग्न झालं, त्याच्या लग्नाची पूजा होती आणि अजून एक हळद उतरणीचा कार्यक्रम, जिथे आपण पंचवीस किलो चिकनची जी रेसिपी बघितलेली. तर नंतर आपण तिथे जेवण करायला जाऊ. आता जरा प्रसाद वगैरे घेऊ आणि त्यानंतर जरा भजन भजनात बसू आणि त्यानंतर मग आपण दहा माघाराकडे जेवायला जाऊ.
इकडे कुठे दाखवते?
एका जनार्दनी सावळा देखियला आनंदाचा, आनंदाचा पूर आला, आनंदाचा पूर आला, सावळा आनंदाचा सावळा देखियला आनंदाचा सावळा देखियला आनंदाचा, आनंदाचा पूर आला,
चला पाहुणे मंडळी बसले जेवायला दहा मांगाराचे.
आपल्याला भजनाकडून यायला थोडं उशीरच झाला. जो दहा माघाराचा जो कार्यक्रम असतो, भेटवणीचा कार्यक्रम, तो शूट करायचा राहून गेला. चला आता पंगत लागले तर आपण मस्त नॉनव्हेज चिकन वडे खाऊन घेऊया, दोन हात मारूया, दोन घास जे जास्त जेवूया.
बघा आमच्या वाडीतल्यांची पंगत इकडे वरती चौकीत लागले. दहा माघाराचं जेवण आहे. वडे, चिकन वडे, कोंबडी वडे आहेत आज.
चला या तुम्ही पण जेवण करायला. आम्ही आमच्या चौकीमध्ये जेवण करायला बसलेलो आहे.
चालू कर, चालू कर. हा झालं झालं जेवण, मग उठ मग आता उठ. असे वडे घेऊन जा इथं चक्र भोकावाले वडे आहेत ना असे.
अरे विलास नाही, इथून वाढायचं तर तिकडे कुठे जातो?
पाणी सांडायचं ना, बस बस बस, अर्धा अर्धाच ग्लास दे.
गावाला तर जेवढे पण कार्यक्रम झाले त्यामध्ये चिकूला पाणी वाढायला खूप आवडत होतं आणि स्वतः जेवण झाल्यानंतर मग जग घ्यायचा आणि त्यानंतर मग सगळ्यांना पाणी वाढत राहायचा शेवटपर्यंत तो.
चिकनची बादली आणायला गेला कोण?
चला हा आजचा दहा माघाराचा व्हिडिओ, हळद उतरणीचा व्हिडिओ. जास्त काय फुटेज आपल्याला घ्यायला जमला नाहीत, पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. मला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.
दे रसा दे अजून त्याला.